नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. ठाकरेंचा भाजपाला मोठा धक्का, महिला नेत्याचं 2 दिवसात पक्षप्रवेश आणि लोकसभेचं तिकीटही. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, देशभरात सध्या निवडणुकीचं वारं वाहत आहे. काही दिवसात लोकसभा निवडणुकीची घोषणा होऊ शकते. अशात कोणत्या मतदारसंघातून कोणाला उमेदवारी दिली जाणार याबाबत चर्चा होत आहे. अशातच काही नेत्यांचं पक्षांतरही पाहायला मिळू शकतं. लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे भाजपाला मोठा धक्का देण्याच्या तयारीत असल्याची माहिती आहे. बड्या महिला नेत्याचा शिवसेना ठाकरे गटात पक्षप्रवेश होऊ शकतो अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. शिवाय या महिला नेत्याला लोकसभेला उमेदवारीही दिली जाण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीच्या घोषणेआधी उद्धव ठाकरे भाजपाला मोठा धक्का देण्याच्या तयारीत असल्याची माहिती आहे. शिवसेना ठाकरे गटाकडून जळगाव लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवाराची चाचपणी सुरू आहे. अशात भाजपाच्या बड्या नेता ॲडव्होकेट ललिता पाटील यांना ठाकरे गटात घेण्याबाबत चर्चा सुरू आहे. पुढच्या 2 दिवसात ललिता पाटील या ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. मुंबईत ललिता पाटील यांचा शिवसेना ठाकरे गटात प्रवेश होण्याची शक्यता आहे. जळगावमध्ये ललिता पाटील यांना उमेदवारी देण्याबाबत चर्चा सुरू आहे. जर ललिता पाटील यांनी ठाकरे गटात प्रवेश केला तर जळगावमधून लोकसभेसाठी त्यांचं नाव निश्चित होणार असल्याची शक्यता आहे. ॲडव्होकेट ललिता पाटील या जळगाव जिल्ह्यातील अळमनेर भाजपच्या पदाधिकारी आहेत. ॲडव्होकेट ललिता पाटील यांनी काल मुंबईत मातोश्रीवर जात उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. त्यामुळे ललिता पाटील लवकरच ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांनी जळगाव जिल्ह्यातील शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. या बैठकीत उमेदवारीबाबत महत्त्वाची चर्चा झाली. या बैठकीत जळगाव लोकसभेत उमेदवार म्हणून ललिता पाटील यांच्या नावावर एकमत झाल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. मित्रांनो, ऐन लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या गटातून त्या गटात होणाऱ्या पक्षप्रवेशाबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. भेटू लवकरच एका स्पेशल रिपोर्टसह. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.